jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मला ठरवून टार्गेट केलं जात आहे. महायुतीतील नेत्यांकडूनच मला लक्ष्य केलं जात आहे, याचंच जास्त वाईट वाटत आहे. पक्षातील काही लोक देखील दादांच्या कानाला लागून चुकीची माहिती देऊन दिशाभूल करत आहे, पण मी अभिमन्यू नाही अर्जुन आहे अशी स्पष्ट भूमिका मांडतानाच ऊसतोड कामगार आणि वैद्यनाथांच्या परळीला आणि बीड जिल्ह्याला बदनाम करू नका असे आवाहन मंत्री धनंजय मुंडे यांनी केले. शिर्डीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिरात त्यांनी रविवारी हजेरी लावली होती, त्यावेळी ते बोलत होते. महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले, मात्र या आश्वासनाचा सरकारला विसर पडल्याचं दिसून येत आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी कर्जमाफीबाबत विचारले असता त्यांनी अजून पाच वर्ष जायची आहे, याबाबत मुख्यमंत्री निर्णय घेतील, हा माझ्या अखत्यारीतला विषय नाही असे म्हणत शेतकरी कर्जमाफीबाबत उदासीनता दाखवली. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवसंकल्प शिबिर शिर्डीत पार पडले. शिबिराला उपस्थित असलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना माध्यमांनी शेतकरी कर्जाबाबत विचारले असता ते पत्रकारांवर चांगलेच भडकले. येणारा काळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असला पाहिजे हे आपण सर्वांनी लक्षात ठेवले पाहिजे असे सूचक विधान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी केले. योग्य नियोजन केले तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात आपल्याला नक्कीच फायदा होईल असंही सांगण्यास ते विसरले नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन दिवसाच्या नवसंकल्प शिबिराची सांगता रविवारी झाली. यावेळी मार्गदर्शन करताना अजित पवार यांनी पक्षाला कशा पद्धतीने पुढे न्यायचे याचा कानमंत्र देतानाच इकडे तिकडे करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले. विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार न केल्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून भाजपचे तालुकाध्यक्ष तुषार वैद्य यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्याकडे दिला आहे. यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये खळबळ उडाली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत आमदार मोनिका राजळे व त्यांचे समर्थक यांच्याशी असलेल्या वैचारिक मतभेदाने वैद्य व कार्यकारिणी प्रचारात सहभागी झाले नाही. याची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी हा राजीनामा दिला. पदाचा राजीनामा दिला असला तरी ते पक्षाचे कार्यकर्ते राहणार आहेत. नेवासा शहरातील खोलेश्वर गणपती मंदिरापासून खुपटी रस्त्यावर झालेले अठ्ठ्याऐंशी अतिक्रमणे शनिवारी सार्वजनिक बांधकाम व नगरपंचायत प्रशासनाने संयुक्त कारवाई करत हटविले. मुख्य रस्त्यावर नेवासा खुपटी पानेगाव रस्त्याच्या हद्दीतील रस्त्याच्या मध्यापासून बारा मीटरच्या आत अतिक्रमणे झाल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. ही अतिक्रमणे काढण्यासाठी या रस्त्यावरील सर्व अतिक्रमणधारकांना अतिक्रमणे स्वतः काढून घेण्याच्या नोटिसा देण्यात आल्या होत्या.
कालावधी दिल्यानंतर देखील अतिक्रमणे काढण्यात आली नव्हती. गतवर्षी बांधकाम उपविभागाने अतिक्रमणे काढली होती, मात्र सद्यस्थितीत या रस्त्यावर पुन्हा अतिक्रमणे वाढल्याचे दिसून आल्याने कक्ष अधिकारी लोकायुक्त यांनी अतिक्रमणाबाबत कार्यवाही केल्याचा अहवाल मागितल्याने दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी अतिक्रमणे काढण्याची नोटीस बांधकाम उपविभागाने अतिक्रमणधारकांना बजावल्या होत्या. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर तालुक्यातील भोरवाडी परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून वावर असलेल्या पाच बिबट्यांपैकी एक बिबट्या वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बुधवारी रात्री जेरबंद झाला. हा बिबट्या अंदाजे दीड वर्षाचा बछडा असून अजूनही या परिसरात नर मादी बिबट्यांसह दोन बछड्यांचा वावर असल्याचे वनविभागाने लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यात दिसून आले आहे. त्यामुळे वनविभागाने शुक्रवारी दुपारी आणखी दोन पिंजरे या परिसरात लावले आहे. बोरवाडी ते चास रस्त्यावर असलेल्या डोंगराच्या कडेला दीड वर्षापासून बिबट्याचे वेळोवेळी दर्शन होत आहे. तीन बिबटे असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. राष्ट्रीय पेयजल योजनेतून पाथर्डी तालुक्यातील आलनवाडी येथील पन्नास लाख रुपये खर्चाची पाणी योजनेचे काम अर्धवट असताना जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने त्याच ठिकाणी सुमारे पावणे दोन कोटी रुपयांची जलजीवन योजनेतून पाणी योजना सुरू केली आहे. त्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा निधी पाण्यात गेल्याची गंभीर बाब समोर आली आहे. यावर अद्याप ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही. राष्ट्रीय पेयजल योजनेचे पन्नास टक्के सुद्धा काम पूर्ण नसताना संपूर्ण बिले काढून संबंधित अधिकाऱ्यांनी प्रताप केला आहे. या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अहिल्यानगर जिल्हा बँकेची सातशे जागांची भरती प्रक्रिया पार पडली जात आहे. बँकेच्या संचालकपदी सर्व पक्षांचे कार्यकर्ते आहे, परंतु कुणीही अशी ठोस भूमिका घेतली नाही किंवा प्रतिक्रिया समोर आल्या नाही. आरक्षण न ठेवता भरती केली जाणे म्हणजेच भारतीय संविधानाच्या विरोधात आहे म्हणून संगमनेरात आंदोलन छेडण्यात आले आहे. एडीसीसी बँकेच्या आरक्षणाशिवाय नोकर भरती करण्याच्या निर्णयाला आमचा तीव्र विरोध असून महाराष्ट्र शासनाने त्याला त्वरित स्थगिती द्यावी, अन्यथा या विरोधात याहीपेक्षा तीव्र जनआंदोलन केले जाईल व त्यामुळे होणाऱ्या सर्व परिणामांची जबाबदारी शासनाची राहील याची शासनाने नोंद घ्यावी, असे आंदोलन करत या मागणीचे निवेदन आज संगमनेर प्रांत तहसीलदार सहकार निबंधक यांच्या दालनापुढे आंदोलन करण्यात आले.
संगमनेर शहरातील बंगल्यामधून तीन लाख सात हजार रुपयांचे दागिने नेल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातील आरोपीस अहिल्यानगर गुन्हे शाखेच्या पथकाने मध्य प्रदेश राज्यातून जेरबंद केला आहे. त्याच्याकडून पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या आरोपीने अजून काही गुन्हे केले आहे का याचा तपास पोलीस करत आहे. संगमनेर शहरातील मालपाणी नगर येथून रुपेश मुरलीधर भालेराव याच्या सुदर्शन बंगल्यावरील सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री टेरेसचा कडी कोयंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी तीन लाख सात हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. याबाबत शहर पोलिसात घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या पाणी योजनेच्या कामाचे केंद्र सरकारच्या समितीकडे थर्ड पार्टी ऑडिट करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्याकडे शुक्रवारी नवी दिल्लीत भेट घेऊन मागणी केली. तसे पत्रही खासदार निलेश लंके यांनी मंत्री पाटील यांना सुपूर्द केले. श्रीगोंदा तालुक्यातील अजनूज, आनंदनगर आणि अन्य आठ योजनांचे केंद्रीय समितीमार्फत ऑडिट केल्यास या कामांमधील भ्रष्टाचार उघड होणार आहे. मंत्री पाटील यांनी लवकरात लवकर या योजनांचे ऑडिट करावे अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी निवेदनात केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.